नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. वाशीतील APMSP बाजारात कांद्याच्या दराने पुन्हा उसळी घेतली असून मागील आठवड्याच्या तुलनेत प्रति किलो 2 ते 3 रुपयाची दरवाढ झाली आहे. बाजारात सध्या आवक कमी होत आहे. तसेच बहुतांश उत्तम दर्जाचे कांदे साठवणूक करून ठेवल्याच्या कांद्याच्या दरात वाढ होत आहे, अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. APMSCत प्रति किलो 22-25 रुपयाने विक्री होणारे कांदे आता 25 ते 29 रुपयावर गेले आहेत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत आहे, कारण सोयाबीनच्या दरात सातत्याने घट होत आहे. हमी भावापेक्षा देखील सोयाबीनची कमी दराने विक्री केली जाते. याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतोय. कुठं सोयाबीनला 4000 रुपयाचा दर मिळतोय तर कुठे 3000 तर 2500 रुपयाचा दर सोयाबीनला मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उष्णतेच्या पाऱ्याने उच्चांक गाठला आहे. वाढते तापमान आणि उकाड्यामुळे नागरिक पुरेसे हैराण झाले असून आता साऱ्यांना पावसाची आतुरता लागली आहे. एकीकडे मान्सूनची चाहूल लागली असताना दुसरीकडे अंगाची काहिली करणाऱ्या उन्हाच्या झळ्यापासून आता लवकरच दिलासा मिळणार आहे, कारण अखेर नैऋत्य मोसमी पावसाचे महाराष्ट्रात आगमन झालं आहे. याबाबतची माहिती हवामान खात्याचं या ठिकाणी पुणे विभागाकडून देण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान योजनेबद्दल एक अपडेट आले आहे. परभणी जिल्ह्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजे PM किसान अंतर्गत 1 ते 15 हप्त्याचा मिळून एकूण 4,02,661 शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. एकूण 800 कोटी 45 लाख रुपये एवढी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल 2 दिवसापूर्वी लागला. आचारसंहिता संपतात विदेश व्यापार महासंचालयाने तुकडा तांदळाच्या निर्यातीबाबत निर्णय घेतला आहे. महासंचालयाने सेनेगल आणि गांबिया या देशांना होणाऱ्या तुकडा तांदळाच्या निर्यातीला 6 महिन्याची वाढ केली आहे. याबाबत महासंचालयाने बुधवारी अधिसूचना काढलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
देशात पुन्हा जनतेने भाजप सरकारला पसंती दिली आहे. दरम्यान नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेण्यासाठी हालचालींना वेग आला आहे. मागच्या 10 वर्षात केलेल्या कामावर पुन्हा मोदींना जनतेने पसंती दिली आहे. यावर जनतेला अद्यापही या सरकारकडून शेतीविषयक अनेक धोरणे राबवण्याची अपेक्षा आहे. यावर कोल्हापूर जिल्ह्यातील काहींनी या ठिकाणी मते व्यक्त केलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदासुद्धा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील नागरिकांसाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात. ही योजना लोकांच्या विविध घटकांना लक्षात घेऊन चालवली जाते. सरकारच्या अनेक योजना महिलांच्या हित डोळ्यासमोर ठेवून असतात. त्यामुळे विशेषतः वृद्धांसाठी अनेक योजना. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा विविध योजना सरकार राबवत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बिहारच्या सिवानमधील 17,000 शेतकऱ्यांसाठी एक दुःखी बातमी आहे. किंबहुना एक निष्काळजीपणा या शेतकऱ्यांच्या खात्यातील किसान सन्मान निधीच्या पैशाला ब्रेक लागू शकतो. वास्तविक 2024 आणि 25 या खरीप वर्षातील बियाणे वाटप व प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा आढावा कृषी संचालकांनी घेतला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा निष्काळजीपणा समोर आल्याचं दिसून आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बिहारमध्ये माखना उत्पादनाला चालना देण्यासाठी फलोत्पादन विभागाकडून शेतकरी बांधवांना अनुदान दिले जाईल. ज्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे ते त्यांच्या जमिनीच्या अद्ययावत पावतीसह विभागाच्या साईटवर भेट देऊन अर्ज करू शकतात. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना मिळणार 29,100 रुपये प्रति एकर अनुदान. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.